ओम साईराम. चला तर आपलं काल बाकी होतं ब्लाऊजचं गोट आणि ब्लाऊजची फिटिंग, ते आज आपण कंप्लीट करूया. तर मैत्रिणींनो, गोटसाठी मी घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या पट्ट्या, म्हणजे जे की आपलं ब्लाऊज कटिंग करून जिथे जिथे आपला भाग उरलेला असतो कपडा, त्यामध्ये आपण काय करायचे असतात, ह्या छोट्या छोट्या पट्ट्या काढायच्या असतात. आता गोट करायचा असेल तुम्हाला तर काय करायचं, रुंदीला 1 इंच ही पट्टी हवी आहे आणि लांबीला भरपूर अशा लागणार आहेत, कारण जेवढा आपला गळा असतो तेवढा आपण काय करत असतो, गळ्याच्या मापानुसार पट्ट्या काढत असतो. तर तुम्ही कमी जास्त काढत असाल तरी काही प्रॉब्लेम नाहीये. तर मी अंदाजे ह्या पट्ट्या काढल्या होत्या छोट्या छोट्या आणि त्या सगळ्या पट्ट्या जोडून मी काय केलेलं आहे, एक पट्टी तयार करणार आहे. म्हणजे सगळ्या एकाला एक जोडून घेत आहे आणि सगळे जे जॉईंट आहेत पट्टीला जॉईंट दिले ते सगळे एका बाजूला म्हणजे उलट्या बाजूला आहेत. आता काय करायचंय बघा, इथं एका बाजूला उलट्या बाजूला आपल्याला 1.25 इंच दुमट टाकायची आणि त्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर अशी शिलाई जी आहे ती पूर्ण कडेपर्यंत आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारल्याच्या नंतर पट्टी रुंदीला इथून तिथून आपल्याला एकसारखी पाहिजे, हां, कमी जास्त होऊन द्यायची नाही, म्हणजे गोट पण छान आला पाहिजे ना, नाही तर कुठे कमी आणि कुठे जाड असा होऊ नये, म्हणून आपल्याला एकसारखी रुंदीला पट्टी घ्यायची. आता ही पट्टी आपल्याला काय करायचं, 0.25 इंच दुमडायची आहे, हे बघा इथं, आणि आपल्याला गळ्याला लावायला चालू करायचं आहे. हे पहा असं. आता पूर्ण गळ्याला ही पट्टी मी लावून घेते. खूप सोपं आहे. यावरती एक स्पेशल व्हिडिओ आहे की गळ्याला पायपिंग, आता कोणी पायपिंग म्हणतं कोणी गोट म्हणतं, तर ते कसं करायचं त्यावरती स्पेशल व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि जर याच्या अगोदरचा व्हिडिओ कोणी नसेल बघितला ब्लाऊज स्टिचिंग केलेला अर्धा, तर त्या व्हिडिओची पण लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दोन्ही व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देते. हां, आता इथं काय करायचं, जास्त पट्टी असेल तर ती कटिंग करून घ्यायची आणि 0.25 इंच ठेवून दुमडून शिलाई मारून घ्यायचं. आणि आतला जो कपडा आहे आपला शिलाईमध्ये आलेला तो एकसारखा आहे चेक करायचा. आता इथं काय करायचं, जो आपला शिलाईमध्ये आलेला कपडा आपल्याला पट्टीमध्ये टाकायचा आहे आणि पट्टी त्यावरती अर्धा इंच दुमडायची आणि सरळ बाजूला एक खाच पडते, त्या खाचेमध्ये शिलाई मारायची. तुम्हाला जेवढा जाड गोट पाहिजे तेवढी तुम्ही पट्टी दुमडण्यावरती अवलंबून असतं. तुम्हाला बारीक गोट पाहिजे तर तुम्ही पट्टी एकदम छोटीशी ठेवायची, म्हणजे दुमडायची, जास्त दुमडायची थोडीशी ठेवायची, म्हणजे गोट पण छान येईल. आणि एकसारखी पट्टी दुमडत राहा बरं का, म्हणजे काय होईल, गोट पण आपला एकसारखा येईल. आता इथं काय करायचं, जो तुम्हाला वॉचचा हात दिसतोय त्या हाताचा जो अंगठा आहे अलीकडचा, त्याने मी आतला जो कपडा आहे तो पट्टीमध्ये टाकते आणि पलीकडचा जो हात दिसतोय तुम्हाला बोट 2 नंबरचं, त्याने मी काय करते पट्टी अर्धा इंच सॉरी अर्धी दुमडते. म्हणजे काय होतंय की एक खाच पडते सरळ बाजूने, त्याच्यामध्ये शिलाई येत असते. आता एवढं झूम करता नाही आलं कारण कॅमेरा खूप लांब होता आणि सर्व व्हिडिओचं शूटिंग एडिटिंग ते मलाच एकटीला करावं लागतं आणि जे वर्क करते ते पण मीच एकटी करते, त्यामुळे मला एकदम असं झूम करून नाही दाखवता आलं. स्पेशल व्हिडिओ आहे तो नक्की बघा. तर बघू शकता गोट जो आहे तो खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, व्हिडिओ बघत बघत केलं तरी चालेल, तुम्हाला नक्की समजून जाईल की मी कशा पद्धतीने गोट केला. तर बघू शकता खूप सुंदर असा गोट तयार झालेला आहे. आता आपण बाही बसवूया. तर मी बाहीला अस्तर जोडलेला आहे पहिल्याच व्हिडिओमध्ये. तर आता कसं जोडायचं, एक बाही तुम्हाला जोडून दाखवते. तर बघा बाहीचा सेंटर इथं आहे आपला आणि जो सेंटर आहे तो बरोबर आपल्याला शोल्डरवरती पाहिजे. तर पहा जे खोलगट भाग असतो आपला बाहीचा तो आपल्याला पुढच्या बाजूकडून जोडायला चालू करायचा असतो आणि जो बाहीचा सेंटर असतो तो बरोबर शोल्डरच्या शिलाईवरती, म्हणजे जे आडवी शिलाई मारतो आपण शोल्डरची पट्टी त्यावरती बाहीचा सेंटर आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही बाही जोडून घ्यायची. तर बघू शकता खूप सुंदर अशी आपली बाही जॉईंट झालेली आहे, कुठे ना जास्त ना कुठे कमी झालेली आहे. आता बघा फिटिंग कशी करायची. तर इथे एक्स्ट्रा आहे ते नॉर्मल आपण हे कटिंग करून घ्यायचं असतं, जास्त कटिंग करायचं नाहीये बरं का. आता दुसऱ्या साईडची पण मी बाही तुम्हाला जोडून दाखवते आणि नंतर आपण फिटिंग बघूया. तर बघा आता एक बाही मी पुढच्या साईडने जोडली आणि एक बाही मी मागील साईडने जोडलेली आहे. म्हणजे कसं आपल्याला शिवताना पण सोपं जाईल अशा पद्धतीने आपण कपडा पकडायचा असतो. तर एक बाही मी पुढच्या साईडने मला सोपं गेलं आणि एक बाही मी मागील भागाकडून जोडली, म्हणजे मला जसं सोपं जाईल आपल्याला शिवायला त्या पद्धतीने आपण हे शिवायचं असतं. तर आता दुसऱ्या साईडची पण बाही जोडून झालेली आहे. तर बघू शकता खूप सुंदर ही पण बाही आपली पॅक झालेली आहे. तर कुठे जास्त ना कुठे कमी. आता जे पाव पाव इंच बाहेर येतं ते आपल्याला टिचिंग करताना कमी जास्त करावंच लागतो कपडा. आणि बाही जोडल्याच्या नंतर काय करायचं असतं, त्यावरती एक एक्स्ट्रा शिलाई मारायची असते. म्हणजे अगोदर जी बाही जोडतो ती एक शिलाई आणि आणखीन एक, म्हणजे कधी पण कोणताही पार्ट जोडताना डबल शिलाई मारत चला, म्हणजे कस्टमर पण खुश होत जाईल. तर डबल शिलाई मारून झाली. आता आपण काय करूया, फिटिंग करायची. तर बघा सरळ असं पकडायचं व्यवस्थित आणि याच्या कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. तर खूप सुंदर, जर तुमच्याकडे ओव्हरलॉक मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने फिटिंग करा, म्हणजे उलट्या बाजूने सुद्धा फिटिंग जी केली आपण त्याचे धागे दोरे अजिबात दिसत नाहीत. तर बघा सरळ बाजूने, आता तुम्ही म्हणसाल की ताई तुम्ही सरळ बाजूने फिटिंग करताय, तर असं अजिबात नाही. चला तर पुढे बघूया आपण. तर सरळ बाजूने पाव पाव इंच, अगदी पाव पाव इंच कडेने शिलाई मारून घ्यायची आहे ही. त्यानंतर काय करायचं, हा भाग जो आहे तो आपल्याला उलटा करायचा आहे. तर बघा उलटा केल्याच्या नंतर परत उलट्याच्या कडनी, एकदम कडनी आपल्याला ही शिलाई मारायची आहे. तर बघू शकता आता आपल्याला इथं मेन शिलाई मारायची आहे. आता ही कडनी शिलाई झाली. आता याच्या पुढे आपल्याला फिटिंगची शिलाई. तर बघू शकता खूप सुंदर अशी आपली फिटिंग दिसत आहे तुम्हाला. आता उलट्या बाजूने सुद्धा धागे दोरे जे आहेत ते दिसत नाहीत, बरोबर. तर मैत्रिणींनो आता आपण इथं फिटिंगचं माप टाकायचं आहे. सरळ बाजूने शिलाई मारली, नंतर उलटा केला भाग, उलटा भागाच्या कडाने पण शिलाई मारली. आता इथं आपण कमरेचा चौथा टाकायचा असतो, जेवढा तुमचा कंबर असेल त्याचा चौथा भाग करायचा. त्याच्यानंतर इथे छातीचा चौथा भाग करायचा आणि ते माप टाकायचं. हे पहा असं.
आणि इथे तुमचा जेवढा दंडघेर म्हणजे बाहेर रुंदी असेल ते माप टाकून घ्यायचं इथं. आता इथे मेन माप आपल्याला 3 लागणार आहेत फिटिंगसाठी, बरोबर माप टाकायचं आहे आणि अशी लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती शिलाई घ्यायची आहे. तर ही आपली मेन फिटिंग आहे, लक्षात घ्या. आता जे मध्ये आपला जो कपडा उरलेला आहे हे पहा इथं, तर इथं तुम्ही 1 2 3 4 तुमच्या आवडीनुसार तुम्ही शिलाई मारू शकता. तर बघा एका साईडची फिटिंग झालेली आहे आपली, ठीक आहे. तर खूप सुंदर फिटिंग सुद्धा खूप सोपं आहे, नक्की ट्राय करा आणि शिकत चला व्हिडिओ बघत. तर बघा मस्त अशी फिटिंग झाली एका बाजूने, आपण अशीच आपण दुसऱ्या साईडने पण फिटिंग करून घेतली. आता आपण बघूया लुक कसे करायचे. तर बघा खालची एक खूण करून घेतली, वरची एक खूण केली, नंतर सेंटर काढला, तिसरी खूण झाली, त्यानंतर दोन्हीचं सेंटर सेंटर काढून ह्या 5 खुणा करून घेतल्या मी. आता काय करायचं, इथं थोडंसं रब करायचं स्टार्टिंगला, त्यानंतर आपल्याला त्रिकोणमध्ये इथं लुक करायचे आहेत. अगदी त्रिकोणमध्ये फक्त आपल्याला काय करायचं, सुई आतमध्ये ठेवून दाब उचलून आपल्याला ही त्रिकोणमध्ये अशी शिलाई मारत राहायचं आहे. आणि जे आपण 5 घरं केले म्हणजे आपण 5 लुक केले त्या पद्धतीने त्यावरती असं त्रिकोणमध्ये शिलाई मारत राहायचं, म्हणजे हुक अडकवायची सुद्धा जागा इथे तयार होत असते. तर आपले लुकाची जागा म्हणजे लुकाचे जे घरं आहेत ते सुद्धा खूप सुंदर झालेले आहेत, तुम्हाला दिसत असतील आता, ठीक आहे. तर नक्की अशा पद्धतीने लुक तयार करा. आता आपण बघूया हुक कसे लावायचे. तर हुक सुद्धा तुम्हाला इथं दाखवणारच आहे मी आता. तर बघा इथे एक खूण करून घ्या, इथे एक घ्या, त्यानंतर याचा सेंटर काढून घ्या, त्याच्यानंतर परत इथे एक सेंटर घ्या आणि इथे एक, अशा पद्धतीने तुम्ही 5 हुकाच्या खुणा करून घ्यायच्या. त्याच्यानंतर काय करायचं, हा 4 पदरी दोरा पाहिजे आपल्याला. तर बघा जे आपलं हुकाचं पहिलं बीळ असतं, पहिलं हुक आपल्याला खालच्या बाजूकडून लावायला चालू करायचं, म्हणजे 5 हुक लावायला सोपं जातं. तर जे हुकाचं पहिलं आपलं बीळ आहे ते आपल्याला अगोदर 3 ते 4 टाके मारून हे पॅक करून घ्यायचं असतं. हे पहा आता दुसरं करायचं आहे आपल्याला, 3 ते 4 आपल्याला इथे हुक जे दुसरं बीड आहे त्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार 2 3 4, तर मैत्रिणी मी तर म्हणते 3 तुम्ही नाही इथे टाके टाकून घेत चला आणि फिट्ट करत चला, म्हणजे काय होईल हुकसुद्धा आपलं इथं दोन्हीकडून पॅक होऊन जाईल. आणि असे हुक लावले ना तर अजिबात हुक निघत नाहीत बरं का. तर 2 बीड आपले पॅक झालेत. आता आपण पुढची जी बाजू आहे हुकाची ती आपण पॅक कशी करायची ते बघूया. तर बघा इथे पण आपल्याला 2 टाके घ्यायचे असतात बरं का. हे पहा अशा पद्धतीने इकडे दोरा ओढून घ्या, त्यानंतर इथे पण पॅक करून घ्या.
परत रिटर्न या, दोरा ओढून घेऊन परत रिटर्न यायचं आणि इथे पण एकदा टाका मारून घ्यायचा. परत आणखीन दोरा रिटर्न घेऊन जायचं वरती, हे पहा असं, आणि इथे एक टाका मारून घ्यायचा. म्हणजे आपलं हुक जे आहे ते एकदम परफेक्ट फिट्ट होत असतं. ठीक आहे, आता तसाच दोरा पुढे घ्या, दुसरं हुकाचं जे आपलं बीळ आहे पहिलं ते पॅक करून घ्या 3-4 टाके मारून. हे पहा असं 3 ते 4 टाके मारायचे पहिल्या बिळामध्ये. त्यानंतर त्याच्या शेजारील जे बीळ आहे आपलं हुकाचं तिथे पण 3-4 टाके मारून घ्यायचे. हे पहा आता दुसरं मारते मी. 3 ते 4 टाके तुम्ही मारत राहायचं म्हणजे हुक एकदम परफेक्ट फिट्ट होत असतं. तर बघू शकता दोन्ही बिळे आपले पॅक झालेत. आता आपण जी पुढची बाजू आहे ती पॅक करूया. जसं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने हुक लावले ना अजिबात हुक निघत नाहीत. तर दुसरं पण हुक लावून झालेलं आहे आपलं. अशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं, बाकीचे जे राहिलेले हुक आहेत ते लावून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. अशा पद्धतीने आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची 2 पार्टमध्ये स्टिचिंग दाखवलेली आहे ब्लाऊजची. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की जावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.